न्यू इंग्लिश स्कूल कौलगे इथं योगदिन विविध उपक्रमांनी साजरा. स्वाती पाटील आणि नामदेव यादव यांच्या मार्गदर्शनाखाली आसने आणि प्राणायाम. मुख्याध्यापक अरुण हिरेमठ यांनी केलं ओम प्रतिमेचं पूजन.
गडहिंग्लज तालुक्यातील कौलगे येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ओमच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. हे पूजन शाळेचे मुख्याध्यापक अरुण हिरेमठ यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वाती पाटील यांनी केले. त्यानंतर विद्यार्थ्यांना प्रार्थना, गुरुवंदना, ओमकार, विविध योगासने व प्राणायाम शिकवण्यात आले. हा सारा योगाभ्यास योगशिक्षिका स्वाती पाटील आणि योगशिक्षक नामदेव यादव यांच्या मार्गदर्शनाखाली झाला. मुख्याध्यापक अरुण हिरेमठ यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व पटवून दिले. कुमारी मथुरा कांबळे आणि आराध्य देसाई यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी प्रार्थना केली आणि योग संकल्प घेतला. शाळेला ओमची प्रतिमा असलेला एक विशेष फोटो स्वाती पाटील व नामदेव यादव यांनी भेट दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नामदेव यादव यांनी तर आभार प्रदर्शन सुनील माने यांनी केले. यावेळी बळीराम पाटील, दीपक सावंत, सुरेखा नंदनवाडे, विश्वजित चव्हाण, बाळासाहेब मोहिते, दुंडप्पा कांबळे, गजानन काटकर, परशुराम येसरे यांच्यासह शिक्षक, पालक व सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.